नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा अतिशय महत्त्वाचा विषय तो म्हणजे उंबराचं फूल. मित्रांनो, फार पूर्वीपासून आजही अनेक लोकांना याबद्दल फार अट्रॅक्शन आहेत. उंबराचं फूल खरोखर असतं का आणि असेल तर ते कसं असतं? काही लोक म्हणतात मोठं फूल असतं, काही लोक म्हणतात पौर्णिमेच्या दिवशी दिसतं, काही लोक म्हणतात बैलगाडीचं जे चाक असतं मोठं त्या चाकासारखं दिसतं. खरोखर हे असतं का मित्रांनो? सायंटिफिकली अनेक लोकांनी तुम्ही जर बघितलं असेल तर सायंटिफिकली म्हणता का उंब जे उंबर असतो ना त्याच्या पुढे जे पुंकेसर आणि स्त्रीकेसर असतात, लक्षात घ्या, त्याच्यामध्ये फळ जे लागतात ना त्याच्या अगोदरच फुलं येतात आणि ते फुलं आतल्या बाजूला असतात असं म्हणतात, लक्षात घ्या. हे सायंटिफिकली झालं. परंतु मित्रांनो, उंबर उंबर स्वप्नात येणं जसं म्हणतात चांगलं असतं किंवा उंबराचं झाड आपल्याकडं फार पवित्र मानलं जातं, जसं dattatray च्या संदर्भातमध्ये किंवा अनेक आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा उंबराच्या झाडाला फार महत्त्वाचं स्थान आहे मित्रांनो, फार पूर्वीपासून आहे. मग ह्या उंबराचं फूल कधी कोणी पाहिलं आहे का? अनेक लोक म्हणतात तुम्ही पाहिलं आहे का? काही जुनी लोक म्हणतात आम्ही पाहिलं आहे. काही लोक म्हणतात का भाग्यवान माणूस असेल तर त्यालाच ते उंबराचं फूल दिसू शकतो मित्रांनो, लक्षात घ्या. मित्रांनो, आम्ही आपण बघत असतो सोशल मीडियावर, तुम्ही जर गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केलं तर काही ठिकाणी दिसतात काही झाडांवरती असे खूप फुलं दाखवलेले आहेत. काही लोकांनी ते व्हायरल केलेले, हे बघा उंबराला फुलं आलेलं. परंतु ते नंतर लक्षात आलं की हे काहीतरी फंगीसाईड किंवा कुठले तरी परावलंबी पॅरासाईट वनस्पती असतात आणि त्या वनस वनस्पतीला आलेलं फूल, परंतु ते उंबराचं फूल नसतं, लक्षात घ्या. आणि त्यामुळे हे जे अट्रॅक्शन आहे आकर्षक, खरोखर उंबराचं फूल असतं आणि ते जर आपल्याला दिसलं तर आपण भाग्यवान असतो, अशी एक धारणा आहे, लक्षात घ्या, पूर्वीपासून आहे आपल्या सगळ्या लोकांमध्ये. मग हे उंबराचं फूल कसं दिसतं आणि जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे का ते बैलगाडीच्या चाकासारखं असतं आणि मोठं असतं, लक्षात घ्या. तर मित्रांनो, थोडासा एक अंदाज जर घेतला तर कसं असेल, कसं दिसत असेल ते एक बघा, लक्षात घ्या. पूर्वी लोकं पौर्णिमेच्या दिवशी, लक्षात, पूर्वी उंबराची झाडं पण जास्त असायची. समजा पौर्णिमेच्या रात्री, लक्षात घ्या, चंद्र असतो पूर्ण असतो, लक्षात घ्या, आणि पौर्णिमेच्या रात्री चंद्र जेव्हा माथ्यावर येतो, साधारणतः माथ्यावर आलं किंवा थोडासा तिरपा कललेला असेल आणि त्या काळात जर तुमच्या जवळपास जर उंबराचं झाड असेल किंवा त्या काळात कोणी पूर्वी गेला असेल किंवा रात्रीच्या वेळेला जर तुम्ही गेला असेल, लक्षात घ्या, आणि तुम्ही जर त्या पौर्णिमेचा चंद्रवरती आल्यानंतर जर तुम्ही त्या उंबराच्या झाडाखाली जर उभा राहिला, त्याचं तेज असतं चंद्राचं, लक्षात घ्या. कदाचित असंही असू शकते का एखादा असा विशिष्ट दिवस असेल का ज्या दिवशी पौर्णिमा असेल किंवा चंद्राचं एक विशिष्ट नक्षत्र किंवा काही ग्रहस्थिती किंवा जवळ आलेलं असेल किंवा लांब, असं काहीतरी असू शकेल, लक्षात घ्या. आणि त्या काळामध्ये जर तुम्ही उंबराच्या झाडाखाली जर उभा राहिलात तर तुम्हाला बरोबर चंद्र त्या झाडाच्या फांद्या, उंबराच्या फांद्या, त्याच्यामधून जो प्रकाश येतो, लक्षात घ्या, तुम्ही झाडा, आपण म्हणतो ना बैलगाडीच्या चाकासारखा, आता बैलगाडीचं चाक बघितलं असेल तुम्ही, त्याला अशा आऱ्या असतात, गोल असतात, मध्ये आऱ्या असतात.
आता जेव्हा जर वरती जर चंद्राचा, पौर्णिमेच्या चंद्राचा जर प्रकाश पडला तर बरोबर त्या आऱ्यांसारखं दिसतं, गोल असं बैलगाडीसारखं दिसतं, लक्षात घ्या. तर अनेक लोकांनी ते बघितलं असेल आणि त्याच्यानंतर काही घटना घडल्या असतील लोकांच्या, किंवा कदाचित आता मी उंबराचं फूल बघितलं आणि त्यांनी सांगितलं का ते मी बघितलं आणि तिथं अनेक लोकांनी परत जाऊन पाहिलं तर ते उंबराचं फूल नव्हतं. कदाचित ती, ती दिशा काही कालांतराने ती चंद्राची प-, पौर्णिमेच्या चंद्राची ती बदलली असेल, त्याच्यानंतर ते दिसत नसेल, किंवा हा ज्या अँगलमध्ये उभा राहिला असेल तिथून ते बैलगाडीच्या चाकासारखं फुलासारखं ते दिसलं असेल, कारण शॅडो वगैरे किंवा चंद्राचा प्रकाश वगैरे ह्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या. आणि त्यामुळं काय झालं, भाग्यवान. मग लोकं म्हणतात का मग ते फूल दिसलेला माणूस प्रचंड भाग्यवान असतो. मुळात असं असतं की लक्षात घ्या, जेव्हा आपण मानतो की उंबराचं फूल अतिशय भाग्यवान लोकांनाच दिसतं, जर आपल्याला ते दिसलं तर साहजिकच आहे की आपल्यामधले पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, लक्षात घ्या. पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा वाढते तुमच्या आत प्रचंड वाढते, लक्षात घ्या, तेव्हा आपला कॉन्फिडन्स वाढतो. मग आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याला काहीतरी करावं. जसं काही लोकांना कविता स्फुरतात, लक्षात घ्या, ते एक वेगळी पॉवर वाढते. जसं आपल्याला एखादी ओढ लागते कुठल्या गोष्टीची, एक काहीतरी करावं असं वाटतं कधी कधी आपल्याला, तशाच प्रकारची एक पॉवरची चांगली पॉझिटिव्ह एनर्जी, जशी आपण म्हणतो वैश्विक एनर्जी जगामध्ये नैसर्गिक एनर्जी, ती अटॅच होते आणि ऑटोमॅटिक ती पॉझिटिव्ह एनर्जी त्या माणसामध्ये त्याचा मनावर झालेला सायकोलॉजिकल परिणाम आणि त्याला आता माझ्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्याची ती पॉवर वाढलेली असते, सायकोलॉजिकल पॉवर वाढलेली असते, लक्षात घ्या. आणि मग ते काय होतं का उंबराच्या फुलामुळं, लक्षात घ्या, ते आपल्याला ते दिसतं. मित्रांनो, हे आपण जे म्हणत आलो की भाग्यवान लोकांनाच दिसतं ते, असं कोणालाही फूल दिसत नाही. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं का उंबर असतं, उंबराच्या सुरुवातीलाच जे तुम्हाला सांगतो बारीक बारीक जे ते फूल असतं आतल्या बाजूला असतं, उमलतं, लक्षात घ्या उंबराच्या. आता ते सायंटिफिकली आहे, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ते फूल वगैरे असा काही प्रकार नाही जसं आपण सोशल मीडियात वगैरे बघतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्हाला सांगितलं की खूप मोठं असतं उंबराचं फूल आणि ते पौर्णिमेला दिसतं आणि भाग्यवान लोकांना दिसतं. अनेक लोकांनी मला ते विचारलं होतं उंबराच्या फुलाबद्दल तुम्ही काहीतरी व्हिडिओ बनवा, तीन चार लोकांनी मला विचारलं. म्हणून मित्रांनो खास तुमच्यासाठी सांगतो का उंबराचं फूल अशा प्रकारे जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी जर साधारणतः माथ्यावरती किंवा थोडासा तिरपा, लक्षात घ्या, जर असा चंद चंद्राचा आला पौर्णिमेचा तर त्या फाट्यांमधून पा झाडाच्या याच्यामधून बरोबर बैलगाडीच्या चाकाच्या झाडाखाली तिकडे फुलासारखं दिसतं, लक्षात घ्या. हे अशाच प्रकारची घटना असू शकते, घडू शकते, असं असू शकेल, लक्षात घ्या. मित्रांनो, हा होता उंबराच्या फुलाबद्दलचा लोकांचा समज, गैरसमज असेल किंवा फुल असतं का नसतं का. आता हा फुल आहे का नाही आहे, कसं असतं, सायंटिफिक एक फिक आहे का सायकोलॉजिकल, आता हे ज्याच्या त्याने ठरवायचं आहे मित्रांनो. तर मला जे प्रश्न विचारला होता ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ जर उंबराच्या फुलाचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.